नमस्कार, मी ज्योतिराम चिवडे पाटील, भारतीय जनता पार्टी कामगार मोर्चा महाराष्ट्र प्रदेशाचा सदस्य आहे आणि कामगार मोर्चा लातूर लोकसभेचा प्रभारी सुद्धा आहे. मला या ठिकाणी सांगायला आनंद वाटतो, आपल्या लातूरचे लोकप्रिय खासदार सन्माननीय सुधाकररावजी श्रृंगारे साहेब यांनी गेल्या पाच वर्षामध्ये जो विकास केला त्यांच्या विकासाची पावती म्हणून आज त्यांना पक्षाने परत एकदा उमेदवारी दिलेली आहे. मला या ठिकाणी सांगायला काही गोष्टीमध्ये आनंद वाटतोय की लातूरला जे नवं ते लातूरला हवं अशी भूमिका घेणारे आपले पहिले खासदार ठरले आहेत लातूरचे सुधाकररावजी श्रृंगारे साहेब. मला एक सांगा, या लातूरमध्ये अनेक खासदार होऊन गेले, आपण कुठलाही विकासाचा मार्ग जो आहे त्यांनी सुखकर केलेला नव्हता प्रत्येक खासदारांनी. पण या ठिकाणी गेल्या पाच वर्षामध्ये लातूरचे खासदार सुधाकररावजी श्रृंगारे यांच्या नेतृत्वाखाली लातूरमध्ये पिटलाईन सारख्या महत्वाकांक्षी प्रकल्प सुद्धा या ठिकाणी उभा करण्याचं काम माननीय सुधाकररावजी श्रृंगारे साहेबांनी केलेलं आहे. दुसरा सांगायचा विषय राहिला, विरोधक सतत त्यांच्यावर टीका करत असतात की लातूरमध्ये विकासाचे एक तरी काम खासदार साहेबांनी दाखवावं. मला या टीकाकारांना एक सांगायचंय, आपण केलेलं काम तर शून्यच आहे, पण जो कोणी काम करताय त्याच्या विरोधामध्ये आपण अजिबात सुद्धा बोलण्याचा आपल्याला नैतिक अधिकार नाही. लातूरचं रेल्वे स्टेशन वायफाय दर्जाचं व्हावं म्हणून खासदार सुधाकररावजी श्रृंगारे साहेबांनी आपल्या देशाचे लोकप्रिय प्रधानमंत्री आदरणीय नरेंद्रजी मोदी साहेबांकडे वेळोवेळी पाठपुरावा केला, त्याला साक्षीदार सुद्धा आहेत. आणि आपल्या लातूर लातूर जिल्ह्यातील निलंगा विधानसभेचे आमदार संभाजी भैया पाटील यांनी सुद्धा वेळोवेळी पाठपुरावा करून अभिमन्यू पवार साहेब असतील, या ठिकाणी आमदार रमेश आप्पा कराड असतील, त्यावेळेस शहर जिल्ह्याचे अध्यक्ष गुरुनाथजी मगे असतील, आताचे अध्यक्ष देवीदासरावजी काळे असतील, या सर्वांनी पाठपुरावा करून या ठिकाणी रेल्वे बोगीचा सर्वात मोठा महत्वाकांक्षी निर्णय या ठिकाणी घेतला आणि आज ते काम पूर्णत्वाकडे वाटचाल करत आहे. आज या ठिकाणी लातूरचं रेल्वे स्टेशन वायफाय करण्यासाठी त्यांनी इतका मोठा प्रयत्न केला आणि या ठिकाणी रेल्वे मंत्र्याकडे आणि लाडके पंतप्रधान नरेंद्रजी मोदी साहेबांकडे पाठपुरावा करून तीस कोटी रुपये या ठिकाणी मंजूर करून घेतले आणि आज ते वायफाय दर्जाचं रेल्वे स्टेशन आज प्रगतीपथावर काम चालू आहे. प्रत्येक तालुक्यामध्ये म्हणजे विधानसभा आहे जर आढावा घेतला तर खासदार साहेबांच्या काळामध्ये जितका निधी आलाय तितका निधी लातूरचे आमदार अमित देशमुखने सुद्धा या प्रत्येक गाव ह्या सत्तावीस गावात तरी त्यांनी दान घेतलेले होते. म्हणतात की ह्या सत्तावीस गावचा आम्ही विकास करू, फक्त तुमचे कारखाने आणि तुमच्या कर्मचाऱ्यांचे आणि तुमच्या नेते मंडळीचं पोट भरण्याच्या ऐवजी या देशमुख घराण्यानं कुठलाही विकास केलेला नाही. आणि या ठिकाणी सतत वल्गना करत फिरतात की खासदारचं एक तरी चांगलं काम दाखवा. आणि त्यांचे काही कार्यकर्ते आणि नेते तर अपप्रचार करत सुटलेत की खासदारावरती खालच्या भाषेमध्ये टीका करत आहेत. मला या टीकाकारांना परत एकदा सांगायचंय, आपण जर जर खालच्या भाषेमध्ये जर खासदार साहेबाबद्दल किंवा भारतीय जनता पार्टीच्या नेत्याबद्दल एक ब्रश शब्द जरी तुम्ही बोललात तर तुम्हाला जशास तसं उत्तर दिलं जाईल. आपण याद राखा, आज आमची कामगार मोर्चाची टीम सुद्धा पूर्ण लातूर लोकसभेमध्ये खासदार सुधाकररावजी श्रृंगारे यांना प्रचंड मताने विजयी करण्यासाठी प्रत्येक तालुका निहाय आणि प्रत्येक विधानसभा निहाय अतिशय सक्षमपणे काम करत आहे. आम्ही प्रत्येक तालुक्यामध्ये या ठिकाणी पन्नास वॉरियर्सची कामगार मोर्चाच्या वतीनं नेमणुका सुद्धा आम्ही पूर्ण केलेल्या असून प्रत्येक विधानसभेला आम्ही संयोजकाची नेमणूक पूर्ण केलेली आहे. खासदार साहेबांना मी आपल्या सुधाकररावजी श्रृंगारे साहेबांना परत एकदा सांगतो. आणि या ठिकाणी विषय राहिला, मला काही लोक विचारतात की पाटील साहेब तुम्ही मराठा आहेत. मला या ठिकाणी सांगायला आनंद वाटतो, लातूरचे खासदार सुधाकररावजी श्रृंगारे साहेब यांनी ज्या वेळेस मराठा आंदोलन चालू होतं साहेब, त्यावेळेस जर खासदारांची पूर्ण दिल्लीमध्ये एक बैठक झाली होती आणि त्या बैठकीमध्ये जर कोणी विषय मार्गी धरला असेल तर लातूरचे लोकप्रिय खासदार सुधाकररावजी श्रृंगारे साहेबांनी मराठ्यांना आरक्षण मिळालंच पाहिजे हा विषय सुद्धा त्यांनी लावून धरला होता. लोक म्हणतात मला त्यांचा पुरावा दाखवा, पुरावा दाखवा. मी अशा टीकाकारांना उत्तर देतो, माझ्याकडे मी पुराव्यानिशीच बोलत असतो. मी कधीच हा बघा त्यांचा पुरावा, सुधाकररावजी श्रृंगारे साहेबांनी जी मागणी केली होती त्याचा पुरावा हा माझ्यापाशी आहे. त्यांनी एकच सांगितलं होतं की मराठा समाजाला आरक्षण हे मिळालंच पाहिजे आणि मी मराठ्याच्या पाठीशी आहे. म्हणून मला या ठिकाणी सांगायचं आहे, कुठल्याही समाजाला त्यांचा विरोध नाही आणि प्रत्येक घटकातील मतदार, मी साहेब आज मराठा असल्यामुळे आपल्याला ठासून सांगतो, आमचा मराठा समाज तुम्हाला कधीही विसरणार नाही. तुम्ही आमच्यासाठी अतिशय मोलाचं काम केलंय आणि तुमच्या त्या ठिकाणी खासदारांच्या बैठकीमध्ये आपण त्या ठिकाणी ठासून सांगितलं होता. म्हणून आज आम्ही मराठा म्हणून अभिमानानं सांगतोय की आमचा मराठा समाज आणि पूर्ण जाती धर्माचे लोक आपल्या पाठीशी खंबीरपणे उभे आहेत. या देशमुखांना शह देऊन आम्ही आपणाला कमीत कमी चार लाखाहून अधिक मताने विजयी करण्याचा या ठिकाणी निर्धार केलेला आहे. मला या ठिकाणी सांगा, आपल्या महाराष्ट्रामध्ये आपले लाडके उप उपमुख्यमंत्री आदरणीय देवेंद्रभाऊ फडणवीस साहेब आणि प्रदेशाचे अध्यक्ष आदरणीय चंद्रशेखर बावनकुळे, आपल्या प्रदेशाचे सरचिटणीस संजयजी केनेकर साहेब, विक्रांत पाटील, या ठिकाणी मराठवाड्याचे संघटन मंत्री सन्माननीय संजयजी कोडगे साहेब अतिशय जीवाचं रान करून प्रत्येक खासदार आपला महाराष्ट्रामधून पंचेचाळीस प्लसचा आकडा कसा गाठता येईल यासाठी प्रयत्न करत आहेत. म्हणून मी लातूरचे खासदार सुधाकररावजी श्रृंगारे साहेबांना सुद्धा सांगतो, साहेब, विरोधकांनी कुठल्याही पद्धतीचा कसलाही अफवा करू द्या किंवा तुमच्या विरोधात कसलाही अपप्रचार करू द्या, काही फरक पडणार नाही. लातूरची जनता सुज्ञ आहे आणि लातूरची जनता विकासाच्या पाठीशी असल्यामुळे परत एकदा आपला विजय हा चार लाखाहून अधिक मताने होणार आणि विरोधकांनी जशा पद्धतीनं आपल्यावर आरोप केले तशाच पद्धतीने आम्ही कामगार मोर्चा म्हणून उत्तर देणार. साहेब, आपण खचून न जाता परत जोमाने कामाला लागावे. का तर आपलं मंत्रीपद आपण निवडून आल्यानंतर यावेळेस आपलं मंत्रीपद मी तुम्हाला या ठिकाणी आश्वासन देतो, तुमच्या विकासाच्या जोरावर आपलं मंत्रीपद कायम झालेलं आहे. म्हणून विरोधकांच्या पायाखाली वाळू सरकलेली आहे. अशा विरोधकांना या ठिकाणी घाम फुटलेला आहे, म्हणून आपल्यावरती हे बिनबुडाचे आणि बेछूट आरोप करत सुटले. परत एकदा साहेब मी आपल्याला सांगतो, आपण निश्चिंत राहा. लातूरची जनता अतिशय सुज्ञ आहे आणि आम्ही आमचा कामगार मोर्चा म्हणून सुद्धा आपल्या पाठीशी खंबीरपणे उभे आहोत. माझ्या माझ्या मताप्रमाणे तरी आम्ही प्रत्येक विधानसभा मतदारसंघातून कामगार मोर्चा मोर्चा असेल, आपली जिल्हा कार्यकारिणी असेल, या ठिकाणचे आमदार संभाजीभाई पाटील निलंगेकर असतील, अभिमन्यू पवार असतील, रमेशप्पा कराड असतील, जिल्हाध्यक्ष दिलीपराव मालक असतील, देवीदासजी काळे साहेब असतील, गुरुनाथजी मगे असतील, शैलेश लाहोटी यांच्या नेतृत्वाखाली प्रत्येक मतदारसंघातून ऐंशी हजाराची लीड देऊन आपणाला चार लाखाहून अधिक मताने विजयी केल्याशिवाय शांत राहणार नाही, एवढं बोलतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.